दिवा प्रभाग समिती क्षेत्रात अनाधिकृतपणे बांधण्यात येत असलेल्या पाच इमारतींवर ठाणे महापालिकेने सोमवारी कारवाई केली या अर्धव्याप्त व्यावसायिक व निवासी इमारती रिक्त करून त्या पूर्णपणे करण्यात आल्या उच्च न्यायालयाने दिलेल्या निर्देशानुसार दिवा प्रभाग समिती क्षेत्रातील बी आर नगर येथील दोन इमारती सद्गुरु नगर मधील दोन इमारती आणि दिवा शिळ रोड येथील एक इमारत अशा एकूण पाच इमारतींवर पोकलेन मशीनच्या सहाय्याने कारवाई करण्यात आली या पाच इमारती तळ अधिक एक मजल्याच्या होत्या महापालिका आयुक्त सौरभ राव यांनी स्पष्ट केल्याप्रमाणे महापालिकेने अनाधिकृत कारवाई पुन्हा सुरू करण्यात आली आहे निवासी तसेच व्यावसायिक स्वरूपाचा अनाधिकृत बांधकामांवरील कारवाई नियमित सुरू राहणार आहे दिवा प्रभाग समिती क्षेत्रात झालेल्या कारवाई प्रसंगे उपायुक्त मनिष जोशी उपायुक्त शंकर पाटोळे उपायुक्त सचिन सांगळे सहाय्यक आयुक्त शिवप्रसाद नागरगोजे सहाय्यक आयुक्त गणेश चौधरी सहाय्यक आयुक्त ललिता जाधव सहाय्यक आयुक्त बाळू पिचड उपस्थित होते अतिक्रमण विभाग आणि प्रभाग समितीतील कर्मचाऱ्यांनी ही कारवाई केली द पोलीस न्यूज ब्युरो दिवा